नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील एक व्हिडिओ आपण पाहिला असेलच की आपल्या सुरक्षा रक्षकांना मी प्रश्न केले होते आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला सांगितलं होतं की आपल्याला जर देव पावला तर आपण काय वरदान मागाल. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांचे आहेत, त्याच्यावरती लिहिणं आता सध्या माझं चालू आहे. ते पूर्ण झालं की नंतर तो पुढील जो व्हिडिओ आहे तो येईल, पण थोडासा त्याला वेळ लागेल, कारण वेळेअभावी या सगळ्या काही गोष्टी असतात मित्रांनो, आपल्याला कामाच्या ह्याच्यातून वेळ मिळत नाही. सध्या एक विषय घेऊन आलो आहे, नवीन विषय आहे आपला सशस्त्र सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षक नोंदणी सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण देण्याबाबत. तो विषय काय आहे आणि कशाबद्दल आहे, कसं काय आहे, त्या संपूर्णतः माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ जर नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ती घंटा प्रेस करा आणि तिथे ऑल करा. <clears throat> लागलीच आपल्या चॅनलला हाईप करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या ह्या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि श्रम कामगार श्रम कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष संजय दादा पाटील. आता यांनी काय केले, कामगार मंत्री महोदयांना एक पत्र लिहिले <clears throat> आणि त्या पत्रामध्ये महाराष्ट्रातील आपत्कालीन परिस्थितीमध्ये हाताळताना ऊर्जा, उद्योग व कामगार विभागात अंतर्गत येणारे महाराष्ट्र स्थापित ज सोळा जिल्हे सुरक्षारक्षक मंडळातील नोंदणीकृत सुरक्षारक्षकांना सशस्त्र म्हणजे बंदुकीचे प्रशिक्षण देण्याबाबत. आता हे त्यांनी सर्व काय ह्याच्यामध्ये लिहिले मित्रांनो. खाली लिहिले बघा, सध्या देशात व राज्यात दहशतवादी हल्ल्याचा धोका वाढत आहे. मुंबईसारख्या महानगरात लोकसंख्या मानाने पोलीस यंत्रणा मर्यादित नसल्यामुळे सुरक्षा रक्षकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आता इथे काय आहे माहिती आहे का, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सु खाजगी सुरक्षा रक्षक नोकरी नियमन कल्याण अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अंतर्गत एकोणतीस जून दोन एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी मंडळ स्थापन झाले, म्हणजे आपले सुरक्षा रक्षक मंडळ. त्यात आता त्याच्यानंतर सोळा जिल्हा अंतर्गत अठ्ठावीस जिल्ह्यातील कार्यरत स अतिसंवेदनशील क्षेत्रामध्ये अंदाजे जवळपास पन्नास हजार सुरक्षारक्षक विविध सरकारी आस्थापना, औद्योगिक ऊर्जा, औद्योगिकरण, मुंबई मेट्रो, मंत्री महोदय यांचे शासकीय निवासस्थान, एअरपोर्ट ऑथॉरिटिक प्रकल्प क्षेत्र, बँकिंग क्षेत्र, भाभा अणुशक्ती रिसर्च सेंटर, पर्यटन स्थळे, मत्स्य विभाग अंतर्गत येणारे सर्व बंदरे, रेल्वे स्टेशन, वीज प्रकल्प इत्यादी संवेदनशील ठिकाणी कार्यरत आहेत. सुरक्षा रक्षकांना शासन मान्यतेनुसार कार्यरत असलेले संकटात उदाहरण को कोरोना काळामध्ये सुद्धा उल्लेखनीय अशी कामगिरी आपल्या सुरक्षा रक्षकांनी केली होती मित्रांनो.
आता तथापि म्हणजे हे तर त्या पत्रामध्ये असं लिहिलं आहे मित्रांनो, तथापि आजपर्यंत मंडळामार्फत सुरक्षा रक्षकांना सश सशस्त्र प्रशिक्षण देण्यात आलेले नाही. शासन निर्णय क्रमांक जी आर दोन हजार सोळाचा, तर दादाने याच्यामध्ये दोन हजार सोळाचा उल्लेख केला आहे. प्रत क्रमांक चारशे छप्पन्न कामगार पाच दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सतरानुसार प्रशिक्षण संस्थेची नियुक्त करून शारीरिक व तांत्रिक व आपत्कालीन व्यवस्थापन प्रशिक्षण देणे अपेक्षित होते, परंतु त्या अंमलबजाव त्याची अंमलबजावणी झालेली नाही. सध्या वर्तमान काळात महाराष्ट्रातील एकमेव बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ असं आहे की त्या मंडळामध्ये तेरा ते पंधरा दिवसाचं प्रशिक्षण सध्या आता दिलं जातं. इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण तसं दिलं नाही. पुण्यामध्ये साधारणतः चालू आहे, ते साताऱ्याच्या एक अकॅडमी आहे, त्या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण दिलं जातं, बाहेरून प्रशिक्षण आहे. परंतु सुरक्षा रक्षक मंडळाचं असं स्वतःचं किंवा शासनाने निर्माण केलेलं प्रशिक्षण केंद्र नाही आहे. याच्यावरती सुद्धा आपण बोलूया की मित्रांनो, प्रशिक्षण सुरक्षा रक्षकांना फार जरुरीचं आहे आणि याच्यामध्ये लिहिले तसं प्रशिक्षण हे सशस्त्र आणि हे याचंसुद्धा आता दोन हजार म्हणजे सव्वीस अकराचा जो हमला झाला होता त्याचासुद्धा ह्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की त्या पार्श्वभूमीवरती सुद्धा भविष्यात असे समोर जाण्याचे महाराष्ट्रातील आणि त्या सव्वीस अकरामध्ये सुद्धा मित्रांनो मनोर आमदार निवास जे आहे त्या मनोर आमदार निवासला तिथूनच जे आतंकवादी होते, जी गाडी होती ती गाडी त्या ठिकाणून गेली होती. आपल्या सुरक्षा रक्षकांनी तत्काल त्या ठिकाणी आपलं सावधगिरी बाळगून तिथे जे निवासस्थानामध्ये असणारे आमदार मंत्री महोदय हे सगळे होते मित्रांनो त्या ठिकाणी आणि त्या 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 त्याच वेळेस त्या ठिकाणी घट घटना घडली होती, परंतु आपले सुरक्षा रक्षक तटस्थ होते त्या ठिकाणी आणि त्यांनी सावधगिरीने सगळ्या काही गोष्टी गेट वगैरे बंद करून आसपासचे जे काही पब्लिक होतं किंवा काय होतं त्यांना जसं माहिती मिळेल तसे तसे त्यांना ते सगळं सुखरूप ठिकाणी पोहोचवलं. तिथं कोणतीही घटना घडली नाही. त्या आपल्या सुरक्षा रक्षकांचा सत्कारसुद्धा करण्यात आला. फार चांगलं त्या सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी काम केलं होतं. आता ह्याच्यामध्ये त्यांनी लिहिले की संकट समोर जाण्याचे महाराष्ट्रातील नोंदणीकृत सुरक्षा रक्षकांना शारीरिक प्रशिक्षण प्रशिक्षण दिलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये त्यांनी कलम जो आहे तो कलमसुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी हे केलं आहे की बाबा शासन निर्णय जो आहे दोन हजार सोळाचा सोळाचा त्याच्यामध्ये म्हणजे सात सात फेब्रुवारी दोन दोन हजार सतराचा प्रशिक्षण देणे अपेक्षित होते, परंतु अंमलबजावणी न केल्यास बे कायदेशीर प्रशासकीय दुर्लक्ष दुर्लक्ष ठरते. अतिरिक्त कायदेशीर कलमे व निर्णय, म्हणजे त्यांनी कलमे पण दिला आहे आणि निर्णय पण. कलम एकशे त्रेपन्न, आता ते मी तुम्हाला वाचून दाखवतो मित्रांनो, फार हे आहे.
कलम एकशे त्रेपन्न ए, एकशे त्रेपन्न बी आणि पाचशे पाच लोकसंख्ये लो लोकांच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या प्रसस्ती परिस्थितीमध्ये शासकीय यंत्रणा व सहाय्यक संस्था म्हणजे सुरक्षारक्षक मंडळ जबाबदार ठरतात. कलम दोनशे अडुसष्ट सार्वजनिक उपद्रव व नागरिकांच्या जीवास धोका झाल्यास योग्य ती दुर् दक्षता घेणे शासनाची व संबंधित मंडळाची जबाबदारी आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जा म्हणजे कलम पंधरा ते अठरानुसार दहशतवादी कृतीविरुद्ध प्रतिबंधक प्रतिबंधनात्मक उपयुक्तता आवश्यक आहे. प्रशिक्षण न दिल्यास मंडळ व शासनाकडे उपेक्षित दोष लागू शकतो. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बघा, People's Union of Union for Civil Liberty विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे सत्त्यान सत्त्याण्णवचा आहे. नागरिकांच्या सुरक्षेचा हक्क व जीवनाच्या हक्क कलम एकवीस समाविष्ट आहे. ओल्गा टेलिस विरुद्ध बॉम्बे म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन अठराशे एकोणीसशे पंच्यान पंच्याऐंशी राज्य व संबंधित संस्था नागरिकांच्या सुरक्षेबाबत सकारात्मक पावले उचलणे बंधनकारक आहे. म्हणूनच आपणास विनंती आहे की जिल्ह्यातील सर्व सुरक्षारक्षक नोंदणीकृत सुरक्षारक्षकांना शास शारीरिक व सशस्त्र प्रशिक्षण देण्यात कारवाई तत्काळ करण्यात यावी असं आहे. आणि याच्यामध्ये बाबा पन्नास टक्के तरी कमीत कमी सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण द्यावे. आता प्रशिक्षण म्हटलं तर मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडामध्ये सध्या चालू आहे. सध्या आमचाही प्रयत्न असा चालू आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकाला एक सुसज्ज असं प्रशिक्षण केंद्र झालं पाहिजे. त्या संदर्भामध्ये आम्ही मंत्री महोदयांच्याकडे चर्चासुद्धा केली आहे, विचारविनिमय हे सुद्धा त्याच्यावरती चालू आहे. मंडळ सुरक्षा रक्षक मंडळाला जागा पाहणे किंवा तसं काही आहे का एखादं जागा जी मोठी असावी, जेणेकरून पाच एकर दहा एकर अशी जागा असावी की ते प्रशिक्षण म्हणजे महाराष्ट्रातल्या भविष्यामध्ये कमी असू नये, ती जास्त घेतली तर चालेल. कारण महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन राहण्याची वगैरे सगळी काही सोय असेल असं प्रशिक्षण केंद्र आणि त्या ठिकाणी सगळे जे म्हणतो आपण सशस्त्र प्रशिक्षण केंद्रसुद्धा अशा ठिकाणी ज्या ठिकाणी जास्त जागा असेल त्या ठिकाणी प्रशिक्षण होऊ शकतं मित्रांनो. का नाही होऊ शकत, हे होऊ शकतं. आणि त्या ठिकाणी प्रशिक्षण जर केले तर मित्रांनो आपण कुठेच नाही. आत्ता येणाऱ्या काळामध्ये जे काही आस्थापना आहेत किंवा शासकीय आस्थापना आहेत, हॉस्पिटल्स आहेत, बँकाज आहेत, तर त्यांची अपेक्षा आहे सशस्त्र सुरक्षा रक्षक आम्हाला हवे आहेत. ही अपेक्षा तुम्ही पाहताय, बॉडीगार्ड्स असतील किंवा अन्य ठिकाणी असतील तर हे हवे आहेत. आता मागणी तशी वाढत चाललेली आहे. मग सुरक्षा रक्षक मंडळच मागे का राहते? सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा ते प्रशिक्षण देऊन महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा तसं तयार करून तसं काय सगळं करावं. मध्यंतरी मध्यंतरी म्हणजे बऱ्याच वर्ष झाले मित्रांनो, ज्यावेळेस आर आर आबासाहेब त्यावेळेस होते, गृहमंत्री होते, आणि त्यावेळेस ह्या सगळ्या काही गोष्टीवरती मित्रांनो सुरक्षारक्षक मंडळामध्ये सुद्धा सशस्त्र सुरक्षारक्षक असावा म्हणून मागणी केली होती. कैलासवासी माधवराव भोसले साहेबांची ही मागणीच होती आणि ते सगळे चालले होती. त्यानुसार त्यांनी ज्यावेळेस बैठका वगैरे झाल्या होत्या, त्यावेळेस संघटनांच्या बैठक वगैरे झाल्या होत्या, त्यावेळेस आर आर आबा साहेबांनी परमिशन दिलं होतं तात्पुरतं असं की प्रायोगिक तत्वावरती म्हणतात का नाही, प्रायोगिक तत्वावरती ते मान्यता आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला मिळाली होती. आणि मान्यता मिळाल्यानंतर मग मध्यंतरी काय झालं की ते अधिकाऱ्यांच्या सगळा सावळा गोंधळ, म्हणजे गन खरेदी करायचं कोणी, त्याची सुरक्षता ठेवायची कशी, ते जमा कुठं करायची आणि मग ते घेऊन कुठून कुठं जायचं किंवा काय करायचं, या सगळ्या गोष्टीमध्ये तो विषयच विरघळला मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये नव्याने परत पुढं कुणी त्याचा विषय घेतला नाही आणि ते तसाच विषय राहिला. प्रायोगिक तत्वावरती सुद्धा आत्ताच्या कामगार मंत्री महोदयांनी जर विचार करून या सगळ्या काही गोष्टी केल्या तर मित्रांनो प्रशिक्षण जरुरीचं असतं. मग जी बंदूकधारी असले, बंदूक ती उपलब्ध मंडळाने करायची की त्या आस्थापनेने करायची हा नंतरचा भाग आहे मित्रांनो, पण प्रशिक्षण फार जरुरीचं आहे. प्रशिक्षित असेल आणि जर ते आस्थापना म्हणत असेल, म्हणजे जी काही कंपनी असेल ते म्हणत असेल आम्ही देऊ तुम्हाला, आमची गण आमचं सर्व काही आहे, पण तुम्हाला प्रशिक्षित व्यक्ती जो आहे, सुरक्षा रक्षक आहे, तो आम्हाला हवा आहे आणि तो आम्हाला जर मिळाला तर योग्य ते होईल. आत्ताची परिस्थिती अशी आहे आणि त्या परिस्थितीच्या अनुषंगानेच आत्ता जे चालू आहे आणि भविष्यामध्ये या सगळ्या काही गोष्टी व्हाव्यात याच अनुषंगाने आपल्या संजयदादा पाटील यांनी हे पत्रव्यवहार जो आहे तो शासनाला पत्रव्यवहार केला आहे. नेहमीच ते पत्रव्यवहार करतात, जसं की त्यांनी म्हणजे महामंडळाचा हा शिरकाव होतोय, इतर ह्याच्यामध्ये शिरकाव होतोय, त्याच्या संदर्भात सुद्धा पत्र त्यांनी दिले, सगळं काही गोष्टी त्याच्यात जोडलेल्या आहेत, कुठे कुठे सध्या चालू आहेत ते सुद्धा ते या सगळ्या काही गोष्टी चालू आहेत मित्रांनो. सांगण्याचा तात्पर्य आहे की आपल्याला प्रशिक्षण केंद्र जर चांगलं असेल तर या सगळ्या काही गोष्टी होऊ शकतात, याला काही वेगळं असं लागणार नाही. त्याला प्रशिक्षण देण्यासाठी आपल्याकडे रिटायर पोलीस आहेत, रिटायर आर्मी जे आहेत मॅन ते आहेत, असे भरपूरसे प्रशिक्षक जे आहेत ते आपल्याला प्रशिक्षक उपलब्ध होऊ शकतात. सुरक्षा रक्षक मंडळ गण वगैरे जे आहे ते प्रशिक्षण ट्रेनिंगसाठी त्यांना लायसन हे मिळू शकतं. आता आपल्या सुरक्षा रक्षकाला मग प्रशिक्षण त्या ठिकाणी घेतलं तर त्याचं लायसनचं काय आहे ते सुद्धा शासन मान्यता देतं. जर शासन मान्यता प्राप्त जर एखादं सेंटर जर असेल तर ते सेंटरच त्यांना प्रमाणित करतं की हा जो व्यक्ती आहे तो मानसिक आणि शारीरिक बंदूक चालवण्याकरता सक्षम आहे. त्याची मानसिकतासुद्धा मित्रांनो चेक केली जाते ज्यावेळेस प्रशिक्षण दिलं जातं त्यावेळेस चेक करून मानसिकता आणि त्याची शारीरिक जी बॉडी आहे ते सगळं काय चेक करून त्याला प्रमाणपत्र दिलं जातं की हां हा व्यक्ती जो आहे तो गन किंवा बंदूकधार जे आहे तो वापरू शकतो, ह्या प्रशिक्षित आहे, तसं प्रशिक्षित त्याला ते सर्टिफिकेट मिळतं.
अशा सगळ्या काही गोष्टी मित्रांनो होऊ शकतात जर पुढाकार घेतला आणि आपण सगळ्यांनी जर मागणी केली तर शारीरिक आणि हे जे सशस्त्र बंदूकधारी आहे याचं प्रशिक्षण आमच्या सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना मिळावं आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना मिळावं. त्याकरता आपल्याला काय करावं लागेल की आपल्याला शासनाकडे पहिली मागणी करावं लागेल की आम्हाला प्रशिक्षण केंद्र जे आहे ते उपलब्ध झालं पाहिजे, जागा आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध झाले पाहिजे. आत्ता सध्या आपलं एक्सरे जे आहे तर ते एक्सरेसुद्धा ऑपरेटिंग आपले सुरक्षारक्षक करतात, सुरक्षारक्षक मंडळातील सुरक्षारक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक काही ठिकाणी करतात. त्यांना प्रशिक्षण आपल्या मंडळामध्ये मिळतं का? नाही. ते आस्थापना त्यांना ते प्र प हे करतं मित्रांनो, ट्रेनिंग देतं आणि त्यामुळे ते आस्थापनाने ट्रेनिंग दिलेलं तिथं ते वापरतं. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सध्या ट्रेनिंग घ्यायला किंवा त्याची पुरेशी जागा नाही आहे, पुरेसा त्या पद्धतीच्या सगळ्या काही गोष्टी नाही आहेत. आता फार कमी प्रमाणामध्ये आमच्याकडे नेहमीच तगादा लावत असतात आपले इनामदार साहेब. हे प्रशिक्षण देणार देताना त्यांना काय काय अडचणी येतात, नवीन नवीन सिलेबसबद्दलसुद्धा ते सांगत असतात. नवीन सिलेबससुद्धा त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष डोके साहेब यांच्याकडे सुद्धा तो ठेवलेला आहे. सध्या त्यांच्याकडे काय काय परि परिस्थितीनुसार काय काय समोर येतं सगळ्या काय गोष्टी प्रशिक्षण देतेवेळी ते सगळ्या काय ठेवतात की पुर अपुरा जागा आहे, तिथं परेड वगैरे करायला काही म्हणजे मिळत नाही आहे, रनिंग वगैरे करण्यासाठी तिथे ग्राउंड वगैरे नाही आहे, जे बसून आहे तेच आपल्याला ते ट ट्रेनिंग प्रशिक्षण जे आहे ते दिलं जातं. तर व्यापकता ह्याची आहे की मोठं सगळं काय झालं तर इनामदार म्हणाल की खूप चांगलं होईल की आपल्या सुरक्षा रक्षकाला वेल आणि ट्रेन एक सशक्त असा शारीरिकदृष्ट्यासुद्धा त्याला व्यवस्थित आपल्याला बनवता येईल, घडवता येईल आणि त्या ठिकाणी घडवून गेलेला आपला सुरक्षा रक्षक हा कुठेही जाऊ दे, जगभरामध्ये जर कुठे जर गेला तर तो चांगलाच आणि चांगलाच आणि उत्तम असा सुरक्षा रक्षक प्रशिक्षित झालेला. कारण वेल अँड गुड ट्रेनिंग फार जत्व महत्त्वाचं असतं मित्रांनो, प्रशिक्षण फार महत्त्वाचं आहे अतिशय. तिथून पुढे तुमचे बॉडी लँग्वेज जे आहे ते बदलली जाते. आता सुरक्षा रक्षक मंडळातून जो ट्रेनिंग घेऊन गेलेला सुरक्षा रक्षक आहे त्याची बॉडी लँग्वेज मित्रांनो पहा आणि वेळोवेळी जर त्यांना प्रशिक्षण मिळालंच तर मित्रांनो वेल अँड गुड आणि चांगलं आहे. याकरता आपल्याला ट्रेनिंग सेंटर उभारणं जरुरीचं आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षकांनी त्याचा विचारविनिमय करूया, चांगल्या गोष्टीने सगळ्या काही गोष्टी होतील पुढे भविष्यामध्ये. याचा प्रयत्न जे आहे ते संघटना प्रतिनिधी करतायत, आपणही नक्कीच करूया आणि भव्य दिव्य आपलं असं ट्रेनिंग सेंटर झालं तर सशस्त्र सुरक्षा रक्षक सुद्धा आपल्याला भविष्यात पाहायला मिळतील. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.